नमस्कार मित्रांनो, ओम गंगणपतये नमः. सध्या आपण कोकणातील अतिसुंदर अशा आंजर्ले गावात आलो आहे. येथील केतकी बीच रिसॉर्ट येथे आम्ही स्टे केला. मला बीचवर मॉर्निंग वॉक करायला फार आवडतं. आज सकाळी सकाळी उठून आपण निघालो आहे आंजर्ले बीचवर. रस्त्याच्या दुतर्फा असलेली ही सुपारी आणि नारळाची झाडे येथील परिसराला एक वेगळाच लूक देतात आणि येथे येणारी कोणतीही व्यक्ती कोकणातील निसर्ग सौंदर् सौंदर्याच्या प्रेमात सहज पडते. आंजर्ले या गावावर निसर्गाने मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळण केली आहे. येथील या रिसॉर्टच्या बॅक साईडला गेलो की Anjarle Beach नजरेस पडतो. तर मित्रांनो बघा, येथील या सुंदर समुद्र किनाऱ्याचे एक विहंगम दृश्य. शांत आणि निर्मळ पाणी, आकर्षक लाटांवर खेळणारे किनारे आणि बरीच हिरवीगार झाडे या ठिकाणाच्या सौंदर्यात भर पाडतात. हा समुद्रकिनारा एक स्वच्छ पांढऱ्या वाळूचा किनारा आहे आणि या पांढऱ्या वाळूमध्ये असंख्य असे शंख शिंपले ओहोटीच्या वेळी किनाऱ्यावर दिसतात. यामुळे येथील बीचवर सुंदर असे नॅचरल पॅटर्न्स आणि टेक्स्चर्स तयार होतात. हे सगळं अनुभवायची मजा मजासुद्धा काही औरच.
इथे सूर्योदय आणि सूर्यास्तांच्या दृश्यांचे अनुभव घेणं खूप मनमोहक असतो. आज सकाळी सकाळी इथे सूर्यनारायणाचे दर्शन घेऊन मन पुलकित झाले. ओम श्री सवित्रे सूर्यनारायणाय नमः. इथे सूर्यनारायणाला नमस्कार करून आम्ही बीचवर वॉक करत पुढे निघालो. हा बीच रत्नागिरीतील दापोली येथून साधारण चोवीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आंजर्ले येथील हा सुंदर समुद्रकिनारा आपल्या निसर्ग सौंदर्यामुळे पर्यटकांना आकर्षित करतो. हा समुद्रकिनारा त्याच्या निसर्गाच्या शांती आणि विश्रांतीसाठी प्रसिद्ध आहे. आंजर्ले हा कोकणातील दापोली तालुक्यातील एक अत्यंत सुंदर आणि शांत असा समुद्रकिनारा आहे. येथून समुद्राचा विस्तीर्ण परिसर पाहण्याचा अनुभव फारच अप्रतिम आहे. किनाऱ्यावरून तुम्हाला विविध पक्ष्यांचे आवाज ऐकू येतात आणि संध्याकाळी सूर्यास्ताचा नजारा मंत्रमुग्ध करणारा असतो. आता आपण येथील बीचच्या दुसऱ्या एंडला पोहोचलो. निसर्गाच्या सानिध्यात वेळ कसा जातो ते कळतच नाही. पर्यटनप्रेमी, निसर्गप्रेमी आणि शांतता अनुभवू इच्छिणाऱ्या लोकांसाठी Anjarle Beach एका स्वर्गाहून कमी नाही. Anjarle Beach खास करून ऑलिव्ह रिडली कासवांच्या अंडी घालण्यासाठी सुद्धा ओळखला जातो. दरवर्षी लाखो कासवे इथे आपली अंडी घालण्यासाठी येतात.
येथे काही वेळ स्पेंड केला आणि नंतर वापस रिसॉर्टकडे निघालो. कोकणातील मंदिरे, समुद्रकिनारे, निसर्गरम्य यात्रेचा प्रवास आणि त्यामध्ये मिळणारा आनंद या गोष्टी अवर्णनीयच आहेत. अजून थोडा वेळ बीचवर वॉक करत करत आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला. कोकणात फिरायला जाणे म्हणजे एक आगळी वेगळी पर्वणीच असते.
One, two,
three
चला.
चलायचं? माझ्या मुलाला बीच फार आवडतात. He absolutely loves it a lot. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि माझ्या चॅनल स्ट्रायकिंग विस्टाला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर कळवा. सोबतच सोबतच नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरिता बेल आयकॉनला सुद्धा नक्की प्रेस करा. चला तर मित्रांनो, आपण भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care, stay safe and have a good day.